नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मिरचीपासून मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा लोखंडी तवा गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यात टाकणारे छोटा एक चमचा जिरं. जिरं थोडंसं कुटून टाकलं तरी पण चालू शकतं याला. जिरं चांगलं तडतडले, थोडी हिंग पावडर टाकायची. गॅस मिडियम आहे, त्यात टाकणार आहे मी एक कांदा मिडियम आकाराचा. थोडंसं याला कांदा पण जास्त घातला तरी चालेल. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, त्यात टाकायचा लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या काय केलेल्या आहेत मी कुटून घेतलेल्या आहेत आणि किती येते माहिती आहे का, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या आहेत. चांगल्या कुटून घ्यायच्या आणि ह्याला चांगला आता भाजून घेऊया. मस्त बघा असं भाजलं गेलेलं आहे. लसूण चांगला भाजला पाहिजे. त्यात टाकणार आहे मी थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. आणि त्यात टाकणार आहे शंभर ग्रॅम मिरच्या, बिन तिखटवाल्या आहेत बघा, पोपटी कलरच्या. आणि त्याच्यामध्ये तीन मिरच्या फक्त ह्या पोपटी असं आपल्या तिखटवाल्या टाकलेल्या आहेत, बाकी सगळ्या कमी तिखटवाल्या आहेत. आता याला काय करणार आहे, दोन ते तीन मिनटं मिडियम गॅसवर परतून घेणार आहे. मस्त अशा बघा मिरच्या मी भाजून घेतलेल्या आहेत. जेवढ्या होता होईल एवढ्या चांगल्या भाजून घ्यायच्या. त्यात मी आत्ताच टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ, मिक्स करून घेऊया. आणि त्यात टाकणार आहे मी एक मिडियम आकाराचा टोमॅटो, बारीक कापून घेतलेला आहे, परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक वाटीभर कोथिंबीर टाकणार आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. आता हिला पण एक मिनिटभर परतून घेते. कोथिंबीर टाकल्यानंतर पण बघा मस्त असं परतून घेतलेलं आहे. त्याचे देठं पण घेतले आहेत बरं का कोथिंबीरचे. आणि ह्यात टाकणार आहे अर्धी वाटी शेंगदाणे भाजून मोठे मोठे कुटून घेतलेले, त्याची साल मी काढलेली नाहीये. परतून घेऊया. परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बघा अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आपल्याला. एक दीड चमचा टाकला तरी पण चालू शकतंय, अशा चमच्याच्या मापाने मिक्स करून घेते. लिंबाचा रस टाकल्यानंतर बघा मस्त असं मी परतून घेतलेलं आहे. आणि खूप जणांच्या अशा कमेंट असतात की लोखंडी तव्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा नसतो. लोखंडी तव्यात कुठली पण गोष्ट केली की नाही की लगेच काढून घ्यायची, म्हणजे काय होत नाही, त्याला प्रॉब्लेम होत नाही. तुम्ही खाली जरी घेऊन पिळलं तरी चालेल. गॅस केलेला आहे बारीक, एक पाच ते सात मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे. बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं होतं. हलकंसं बघा असं ठसकतं हे. आता हे ना तुम्हाला मी सांगते, जर तुम्ही एखाद्या ग्लासनं किंवा वाटीनं जर असं बारीक केलं तरी पण चालेल, तव्यामध्येच खरडायचं, नाहीतर असं जरी खाल्लं तरी चालेल, खूप चविष्ट असं होतं. पण कधी पण काही पण गोष्टी ना जेव्हा आपण लोखंडाच्या तव्यात करतो ना त्या लगेच काढून घ्यायच्या. आता हे झालेलं आहे बघा बनवून. मी काय बारीक करणार नाही, पण बारीक जर केलं ना तर खूप छान लागतं बरं का. तसं पण तुम्ही करून बघा. आणि हे मी लगेच काढून घेणार आहे. हेच नाही, कोणती पण गोष्ट लगेच काढून घ्यायची, म्हणजे ती किळकटत नाही, दुसरं काय होत नाही, किळकटतं ते आणि चांगलं लागत नाही, मग चवीला वेगळंच लागतं ते. तर हे मी काढून घेणार आहे. अशा पद्धतीत रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.